नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh, Rushikesh Shinde Vlogs या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपला जो विषय असणार आहे तो असा आहे की म्हशींना जे आपण खाद्य देतो ते भिजवून दिलेलं चांगलं की कोरडं, तर याविषयी आज आपण चर्चा करणारच आहोत. पण याच्या आधी जर तुम्ही याचे व्हिडिओ बघितले नसेल माझ्या चॅनेलवरचे, विजयदादा आपल्यासोबत आहेत, त्यांचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, जसं की चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं, खुराकाचं व्यवस्थापन कसं करावं, असे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही जर ते बघितले नसतील तर ते अवश्य बघा. चला तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मला सांगा, अनेक जणांच्या मनात प्रश्न असतात की खाद्य भिजवून द्यावं की कोरडं द्यावं, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? पहिल्यांदा मला सांगा की भिजवून दिलेलं खाद्याचे फायदे काय?
भिजवून दिलेल्या खाद्याचे फायदे असे आहेत की जनावरांना ते पचायला सुलभ जाते.
हम्म,
कारण सुकं खाद्य, ओलं खाद्य कधीही पचायला सोपं जाते जनावरांना आणि त्यामुळं दूध वाढीला, रवताला सोपं होतं आहे, रवंथ करायला आणि दूध वाढीला पण ते चांगले आहे भिजवून दिलेलं खाद्य.
हम्म, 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 हम्म. आणि त्याचे तोटे काय आहेत का भिजवून दिलेल्याचे?
तोटे आहेत, जेणेकरून कसं होतं आहे, खाद्य जर जास्त प्रमाणात भिजवलं म्हणजे समजा एक 4-5 तास, काही लोकांची संकल्पना कशी आहे की संध्याकाळी खाद्य भिजत घालतात आणि सकाळी जनावरांना देतात, सकाळी भिजत घालतायत संध्याकाळी देतात, त्यामुळे जनावरांचं ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं, ॲसिडोसिस तयार होतो खाद्यामध्ये आणि ॲसिडिटीचं प्रमाण जनावरांचं वाढतं, त्यामुळं बुळकांडी लागणे, शेण पातळ येणे, गॅस तयार होणे, त्यामुळं दूध उत्पादनावर पण फरक पडतो.
हम्म, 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 हम्म.
फक्त त्याला काळजी पण घेतली पाहिजे, भिजवून खाद्य द्यायचं म्हटलं तर ते काळजी घेतली पाहिजे, असा विषय असतो.
साधारणतः भिजवताना पाणी वगैरे त्याचं किती नियोजन कसं केलं पाहिजे?
साधारणतः 1 किलो खाद्याला 700 ते 800 मिली पाणीच वापरलं पाहिजे भिजवायला.
हम्म,
जास्त पाण्याचा उपयोग होत नाही, जास्त पाणी वापरलं तरी देखील ते पचायला त्रासाचं होतं.
हम्म, हम्म. भिजवलेले खाद्य असतं ते सकाळी दिलेलं चांगलं असतं का संध्याकाळी दिलेलं चांगलं असतं?
दोन्ही टायमिंगला भिजवलेलं खाद्य दिलं तरी काही अडचण नाही, दोन्ही टायमिंगला द्या, काही फरक पडत नाही, चांगलं असतंय ते.
हम्म, हम्म. किती वेळ भिजवलं पाहिजे?
साधारणतः खाद्य 2 ते 3 तास याच्यापेक्षा जास्त भिजवता कामा नये.
हम्म,
काय होतंय त्यामुळे ॲसिडिटीच तयार होते जनावरांना, ते उलट तुमचं दूध उत्पादनावर जास्त फरक होतो.
हम्म, हम्म. काही वेळेस काय होतं की खाद्य खराब होतं, मग ते खराब झालेलं खाद्य आपण कसं ओळखायचं?
खराब झालेल्या खाद्याला फंगस तयार होते जास्त वेळ भिजवल्यावर.
भिजवलेलं, भिजवून. हम्म,
साधारणतः आपण सरके वगैरे भिजवली तर ते काही वेळेस जास्त वेळ राहिलं तर लक्षात येतं, काही वेळेस लक्षात येत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
ॲसिडिटी तयार व्हायचं, ॲसिडोसिस तयार व्हायचं कारणच ते आहे, जास्त वेळ खाद्य तयार झालं की बुरशीचं प्रमाण त्यात भिजवलं तर त्यात बुरशीचं प्रमाण वाढतंय, बुरशीचं प्रमाण वाढल्यामुळं ते सगळं पचनक्रिया बिघडते जनावराची.
हम्म, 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 हम्म.
असं
आता आपण येऊया कोरड्या खाद्यावर. तर कोरड्या खाद्याबद्दल काय, कोरडं खाद्य म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत?
कोरडं खाद्य म्हणजे डायरेक्ट आपण जे मार्केटमधून खाद्य आणतोय ते आहे असं जनावरांना द्यायचं, पण त्याचे फायदे कमी आणि तोटे जास्त आहेत.
हं, हं,
फायदा एकच आहे की जनावरं जास्त पाणी पिते, पण तोटे सगळे तोटेच आहेत.
हं,
फक्त गोळी पेंड वगळता, म्हणजे आपण जे गोळी वापरतो जनावरांना ते वगळता बाकीचं खाद्य हे भिजवूनच द्यायला हवं जनावरांना.
हं, हं, हं,
कारण गोळी भिजवली तर त्याचं केमिकलचं प्रमाण थोडंफार ते वास यायला सुरुवात येतं, जनावरं खायला जरा ही करतात, खात नाहीत व्यवस्थित.
हं, हं. मग या दोन्हीतून निष्कर्ष काय काढायचा की दोन्हीतून आपण कोणतं खाद्य निवडलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, भिजवून द्यावं की कोरडं द्यावं?
खाद्य हे भिजवूनच द्यायला पाहिजे, जेणेकरून जनावरांना ते पचवायला सोपं जाईल.
हं, हं,
पचवायला सोपं गेल्यामुळं तुमच्या दूध उत्पादनावर पण चांगला परिणाम होतो, दूध वाढतंय जनावरांचं म्हणजे, आणि जनावरांची बॉडी स्ट्रेंथ पण वाढती खाद्य जर भिजवून दिलं.
हं, हं,
आणि या उलट जर सुकं खाद्य तुम्ही दिलं जनावरांना तर पचनाचे त्रास होऊ शकतात जनावरांना, त्याचा उत्पादनावर पण तुमच्या फरक पडतो.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट, गोळी पेंड ही बिना भिजवताच दिली पाहिजे, म्हणजे कोरडी दिली पाहिजे.
हं, हं.
बाकीचं सगळं खाद्य हे तुम्ही भिजवून द्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, आपण बघितलं की या पूर्ण व्हिडिओतून आपल्याला समजतंय की दूध जर उत्पादन तुमचं चांगलं वाढवायचं असेल, म्हशींचं आरोग्य पण चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला भिजवलेल्या खाद्याचाच वापर केला पाहिजे आणि भिजवलेलं खाद्यच म्हशींच्या आरोग्यासाठी, दूध उत्पादनासाठी महत्त्वाचं ठरतं. थोडीशी मेहनत असते, भिजवायला लागतं वगैरे, पण त्या मेहनतीतून म्हशींचं आरोग्य चांगलं राहिलं तर तुम्हाला पण त्याचा फायदा मिळतो. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अजून जर तुम्ही मागचे व्हिडिओ जर बघितले नसतील ते पाहिले तर अवश्य बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.